MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
घरकुलाचा लाभ द्या, मारेगावच्या बोटोणी येथील ग्रामस्थ धडकले जिल्हाधिकारी कार्यालयात. मारेगाव पंचायत समिती गटविकास अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्षित करत असल्याचा निवेदनातून आरोप. घरकुलासाठी पात्र असताना गटविकास अधिकाऱ्यांनी डावलले. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील बोटोणी या गावातील अनेक कुटुंबाचे 20 वर्षांपासून गावात वास्तव्य आहे. अशातच बोटोणी येथील गावातील नागरिकांना घरकुल लाभासाठी पात्र असून सुद्धा मारेगावच्या पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी यांनी जाणीवपूर्वक डावलले असल्याचा आरोप करीत आम्हाला घरकुलाचा लाभ द्या म्हणत मारेगावच्या बोटोनी येथील नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयात धडकले व आम्हाला घरकुलाचा त्वरित लाभ द्या या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सर्वांसाठी पक्की घरे अशी शासनाची महत्त्वाची योजना आहे. अशातच मारेगाव तालुक्यातील बोटोनी इथं 20 वर्षांपासून येथे अनेक नागरिक वास्तव्यास आहेत. अजूनही शासनाच्या विविध योजनेपासून मारेगावच्या बोटोनी येथील नागरिक वंचित आहेत. अशातच येथील नागरिक घरकुल योजनेसाठी पात्र असून पंचायत समिती मारेगाव तसेच संबंधित गटविकास अधिकारी यांना वेळोवेळी ग्रामस्थांनी निवेदन दिले. मात्र पात्र असून सुद्धा गटविकास अधिकारी यांनी ग्रामस्थांना घरकुलाचा लाभ दिला नसल्याचा आरोप जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना दिलेल्या निवेदनातून ग्रामस्थांनी केलेला आहे. त्यामुळे शासन प्रशासन दरबारी व्यथा मांडून सुद्धा मारेगावच्या बोटोनी येथील ग्रामस्थांकडे दुर्लक्षित होत असल्याने शेवटी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना आम्हाला त्वरित घरकुलाचा लाभ द्या या मागणीचे निवेदन बोटोनी येथील ग्रामस्थांनी दिले आहे. निवेदन देत्यावेळी बोटोणी येथील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम.
ते नाव माझं असून समाविष्ट असून मला घरकुलापासून वंचित ठेवण्यात आलं. त्याबद्दल मी BDO साहेबा CO साहेबाकडे तक्रार देऊनसुद्धा माझ्यावर अन्याय झालेला आहे, तरी मला न्याय द्यावा.
काय नाव तुमचं?
माया अशोक बोरोजवाडे, श्रीमती माया अशोक बोरोजवाडे.
कुठले आहे?
बोटोनी, राहणार बोटोनी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ.
माझं नाव पुंडलिक भूषण राऊत आहे व माझी आई 72 वर्षाची असून ती तिथेच मायदागा लहानपणापासून वयस्कर झाल्यामुळे ग्रामपंचायतच्या राजकारणामुळे यांनी बा त्यांना घरकुल देण्यास माहिती का डावलण्यात आलेला आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की बा ह्या ग्रामपंचायत सरपंच व सचिव ज्या लोकांनी त्याच्यावर डावलण्यात आलं त्यांच्यावर बा सक्त कारवाई करून लाभार्थ्यांना घरकुल देण्यात यावे.
कुठले आहे तुम्ही?
चिंचोणी, बोटोणी चिंचोणी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ.
नाव काय?
पुंडलिक भूषण राऊत.